SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर कॉलनीतील 11 वर्षीय बालकास मारहाण करीत अपहरण करण्याचा प्रयत्न. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनीतील रहिवासी हिम्मत जगताप, राहणार आनंदछाया स्टॉप, स्वरूप विद्या सोसायटी, सातपूर कॉलनी यांच्या 11 वर्षीय साईराज जगताप उर्फ आरव या मुलाला काल रात्री 10:45 वाजेच्या सुमारास शटलकॉक खेळत असताना अज्ञात दोन व्यक्तींनी ॲक्टिवा गाडीवर येत मारहाण करून जबरी पळवून नेण्याचा प्रयत्न केला. याबाबत स्थानिक महिलांच्या आरडाओरड केल्याने हे दोघे इसम पळून गेले आणि पुढील अनर्थ टळला. या घटनेची पार्श्वभूमी ओळखून सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. याबाबत गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. या घटनेसंदर्भात स्थानिक रहिवासी महिलांनी SPN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. काय प्रकार झाला?
आम्ही कॉलनीत चक्कर मारत होतो. आमच्या खालचा साई आहे ना, आम्ही म्हणजे साई होता तो, दोन पोरं आले, त्याला लई मारलं मारलं आणि त्याने गाडीवर बसवलं. गाडीवर बसवलं. मी त्याच्या मम्मीला आवाज दिला, पूजा पूजा. मग माझ्या मुलीचं नाव बी पूजा आहे, तिला वाटलं त्यांच्या मुलीला आवाज देत आहे. मग ती काही लवकर आली नाही, तेवढ्यात ते पळून गेले दोघं तिघं.
मारायचं?
आता मला काय माहिती नाही ना ते, मी नाही माहिती ना मग.
ना त्या साईला गाडीवर बसत होते आणि एकदम बिगर जबरी करत होते त्याला बसायची गाडीवर मारून मारून.
काय करत होते ते?
मारत होते त्याला, तोंड दाबून हा मारत होते त्याला, गाडीवर बसत होते वर.
तोंड मागून बळजबरी त्याला गाडीवर बसवत होते.
गाडीवर बसत होते.
का चार मुलं आलेले होते. तर आमच्या म्हणजे बिल्डिंगमधला मुलगा आहे, ते संध्याकाळचे नाही का पोरं थोडंसं जेवण खावण झाल्यावर फिरतात वगैरे, असं आम्हाला काय वाटलं, आम्ही चक्कर मारायला गेलो, आम्हाला वाटलं खेळत असतील बुवा. तर पण ते एका मुलाने नाही का त्याचं तोंड दाबलेले होतं मागून आणि एक मुलगा त्याला खूप बेदम मारत होता आणि बळजबरी नाही का त्यांना गाडीवर बसवायचा प्रयत्न करून त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. मग ते कशामुळे घेऊन जात होते आणि कशामुळे ते आम्हाला काही माहिती नाही. फक्त आम्ही आता
किती वाजेची घटना आहे ही?
10:30 वाजले असते,
साडे नाही 10:45 झाले ते, 10:45 11पर्यंतची गोष्ट.
10:30 पावणे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.